माळाकोळी परिसरात विजेचा कडकडाट होत असताना वीज कोसळून मजूर विठ्ठल पवार यांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनं गावात शोककळा पसरली. अशा कठीण प्रसंगी आझाद ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भिमाशंकर मामा कापसे यांनी तात्काळ धाव घेऊन पवार कुटुंबियांना आर्थिक मदत केली. सूर्यकांत पवार, अर्जुन बयास आणि भास्कर पाटील तिडके यांच्या हस्ते ही मदत सुपूर्द करण्यात आली. यावेळी मामांनी मोठी घोषणा करत विठ्ठल पवार यांच्या मुलींचा संपूर्ण शैक्षणिक खर्च हे स्वतः उचलणार असल्याचं सांगितलं. या संवेदनशील भूमिकेमुळे मामांचं कौतुक होत असून माळाकोळी परिसर हा त्यांच्या सामाजिक कार्यानं दणाणून गेलाय. ना पद ना सत्ता, तरीही पीडितांसाठी मामा कायम धाव घेतात असं नागरिकांचं म्हणणं आहे. या कार्यामुळे राजकीय ठेकेदारांचा धसका वाढल्याचं बोललं जातंय, तर सामान्य जनतेत मात्र मामांच्या दयाळू मनाची चर्चा आहे.
एक दुर्दैवा दुर्दैवी घटना घडली. आपल्या येथील शेतकरी विठ्ठल संग्राम पवार हे शेतातून गावामध्ये येताना त्यांच्यावर अचानकच वीज पडली आणि त्यांचा जा जाग्यावरच मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या घरची अवस्था ते बघितली, त्यांचे आजारपण हे जर बघितलं, त्यांच्या कुटुंबाची अवस्था खूपच खराब आहे, आर्थिक अवस्था खूप खराब आहे. त्यांना भेट देण्यासाठी आज आपल्या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते भिमाशंकर मामा हे त्यांच्या घरला गेले होते आणि त्यांनी तात्काळ मदत म्हणून विठ्ठल कैलासवासी विठ्ठल पवार यांच्या पत्नीमध्ये पत्नीला आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यांच्या दोन मुलींची शिक्षणाची जबाबदारी ही भिमाशंकर मामा कापसे यांनी स्वतःहून आज घेण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे माळाकोळी येथील सर्व जनता मामाची खूप आभारी आहे. असंच मामाचं दीन दुबळ्यासाठी प्रेम असू द्यावं हीच भगवंतांनी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.